त्यांना विचारा की सफरचंदांची लागवड ही कशी केलेली होती तुम्ही. मी होतो या शेतामध्ये अगोदर, तर मला माहिती आहे. अगोदर याला गड्डे खणले त्यांनी आणि त्याच्यामध्ये गांडूळ खत टाकलेलं आहे आणि त्याच्या बाद हे कलम म्हणजे अशी आलेली ती कलम ही या आता ही झाड आहे ना, अशाच द्वारे झाड आलं होतं ते आणि त्याला खालून मुळे होत्या. त्याला आम्ही बुरशीनाशकने धुतले होते, कारण की ते माती लाल होती त्याला. आणि आमची जमीन आहे ही काळसर काळी आहे, कारण की 4 ते 5 फूट आमच्या इथं काळी जमीन आहे. तर आमच्या इथं जास्त पाणी द्यावं लागत नाही याला, कारण की त्याला 1 घंटा पाणी दिलं म्हणजे ते लय दिवस राहते, कारण की काळसर जमिनीमध्ये पाणी हे जास्तच राहते. त्याचप्रमाणे सफरचंदाच्या झाडाला आम्ही मग लावले गड्डे खंडून, त्या मग भुजले आणि त्याच्यावरती मग 1 फुटाचा गड्डा खणला, म्हणजे असा हातभर एवढा गड्डा खणला आम्ही, त्याच्यामध्ये लावले. मग मग त्याला आम्ही 5-6 दिवसानंतर त्याला आम्ही ड्रिंचिंग पण केलेली होती सफरचंदांच्या झाडाला. आणि याच्यात 2 व्हेरायट्या लावलेल्या आहेत आम्ही, एक हरमन 99 आहे आणि अन्ना पण लावलेली आहे. आणि आता त्यांनी शेती ही सफरचंदांची केलेली आहे, कारण की याच्या अगोदर याच्यामध्ये केळी होती. यांचा 10 एकर शेत आहे आणि एका शेतामध्ये जे 6 एकर हे सफरचंदांचे झाड आहे आणि 3 एकर ही सॉरी मित्रांनो, 6 एकर ही संत्र्यांची कलम लावलेली आहे त्यांनी 9000 खोड आणि 3 एकर त्यांनी हे लावलेलं आहे सफरचंदांची कलम. तर याच्यामध्ये लावलेली आहे त्यांनी 1000 कलम. तर हे बघा त्यांची मेहनत रंग मेहनत घेतली तर बघा कसे झालेले आहे ते सफरचंदांचे झाडं आपण पाहू शकता. हे अन्नाचे झाड आहेत. मी इकडे अन्नाच्या झाडामध्ये आलो आहे आणि याला निंदन चालू आहे. सध्या 2 दिवस झाले याला निंदन चालू आहे, गवत झालेलं आहे. तर आपण पाहू शकता आता याला 5-6 महिन्यांनी फळ येणार आहे. तर आपण पाहू शकतो, मी तुम्हाला दाखवतो त्यांचं शेत कुठपर्यंत आहे. हे बघा इथं खाडा पडलेला आहे, कारण की 30 ते 35 याच्यामध्ये खाडे पडलेले आहे, कारण की ते काही झाडांना बुरशी लागलेली असते अगोदर आणि त्याच्यामुळे ते झाडं सुकतात. तर व्हिडिओ पाहू शकता तुम्ही. हे बघा या अन्नाच्या झाडात क्वालिटी पण पाहू शकता तुम्ही, जबरदस्त झालेली आहे त्यांची. त्याचप्रमाणे हे बघा केळीचं शेत होतं की ना अगोदर, हे बघा मी तुम्हाला सांगितलं प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की भाऊ हे केळीचं शेत आहे, तर याच्या भारीपैकी सफरचंदाचे झाडं बसलेले आहेत. हे बघा एक त्यांनी तिकडे मोकळी जागा सोडलेली आहे 3 एकरामध्येच. हे बघा, कारण की इथून ट्रॅक्टर फिरायला लागणार, कारण की मटेरियल न्यावं लागणार आहे ना, मग इथं मटेरियल टाकणार आहे आम्ही आणि रोड बनवणार आहे इथून.